तुमचा लॅपटॉप बिघडला आहे का? आता टेन्शन घेऊ नका, कारण चैतन्य कॉम्प्युटर्स तुमचा लॅपटॉप रिपेअर करून देणार आहेत अगदी कमी वेळात. त्यासोबतच यांच्याकडे अनसीड लॅपटॉप मिळणार आहे तुम्हाला सेकंड हँडच्या किमतीत. लेटेस्ट मॉडेलचे सेकंड हँड लॅपटॉप्स, ते पण एकदम बजेटमध्ये. इथे तुम्हाला लॅपटॉपच्या सगळ्या ॲक्सेसरीज मिळणार आहेत भन्नाट ऑफर सोबत. तर मग वाट कसली पाहताय? आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरला फोन करा आणि भेट द्या चैतन्य कॉम्प्युटर्सला.
भगवती देवीच्या मंदिर गाभाऱ्यात भाविकांना प्रवेश बंदी. भगवती मातेचं पहिल्याच माळेला हजारो भाविकांनी घेतलं दर्शन. अहिल्यानगर जिल्ह्यातील तालुका राहाता तालुक्यातील कोल्हार भगवतीपूर येथील साडेतीन शक्तीपीठाच्या दर्शनाचा एकत्रित लाभ होत असलेल्या तुळजाभवारची भवानी आई, माहूरची रेणुका माता, कोल्हापूरची महालक्ष्मी अर्थातच कोल्हारची भगवती माता व वणीची सप्तशृंगी माता अशा साडेतीन शक्तीपीठांच्या श्री क्षेत्र कोल्हार भगवतीपूरच्या भगवती मातेच्या मंदिरात भक्ती आणि शक्तीचा जागर अर्थातच नवरात्र महोत्सवास मंगलमय उत्साही वातावरणामध्ये सुरू झाला. श्री क्षेत्र कोल्हार भगवतीपूरच्या भगवती मातेच्या मंदिरात आज सकाळी माजी सरपंच विश्वस्त ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे आणि शीतल खर्डे तसेच प्रतीक भरत खर्डे व सौ प्राची खर्डे या दोन दाम्पत्यांच्या हस्ते मंदिराच्या गाभाऱ्यात घटस्थापना करण्यात आली. अभिषेक व पूजाविधी करून घटस्थापनेनं भगवती मातेच्या शारदीय उत्सवास प्रारंभ करण्यात आला. उत्सव काळामध्ये रोज पहाटे 5:15 वाजेच्या काकड आरती, सायंकाळी 7:15 वाजता महाआरती, सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये सामुदायिक सप्तशती पाठ वाचन, दुपारी 3 देवी महात्म्य कथा वाचन, शुक्रवार 26 तारखेस 10 ते 2 या वेळेमध्ये श्री क्षेत्र देवगडचे उत्तराधिकारी हबब स्वामी प्रकाश गिरी महाराज यांचे कीर्तन आयोजित केलं आहे. कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्ट आणि श्री स्वामी समर्थ केंद्र यांच्या संयुक्त विद्यमान मंदिरात श्री दुर्गा सप्तशती पाठ, श्री स्वामी समर्थ जप नवार्णव जप, आई साहेबांच्या उच्च कोटीची सेवा आदी धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. नवरात्र महोत्सव निमित्त मंदिर सभामंडप, दीपमाळ आणि मंदिर परिसरात आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली. पाचव्या आणि सातव्या माळेला कोल्हार भगवतीपूर येथील ग्रामस्थांकडून वाजत गाजत मिरवणुकीला जाऊन देवीला फुलोरा वाहिला जातो. मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 ते 8 या वेळेमध्ये होम हवन होणार आहे. दैनिक जनता आवाज, कृषी भारत मीडिया आयोजित कोल्हार भगवतीपूर नवरात्र खरेदी महोत्सव आणि कृषी प्रदर्शन 23 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर आयोजन केलं आहे. नवरात्र उत्सव यशस्वी करण्यासाठी कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टचे अध्यक्ष सयाजी खर्डे, उपाध्यक्ष साहेबराव दळे, खजिनदार डॉक्टर भास्करराव खर्डे, सचिव संपत कापसे, ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे, विश्वस्त विजय निबे, संभाजी देवकर, लक्ष्मण खर्डे, सर्जेराव खर्डे, सुजित राऊत, वसंत खर्डे यांच्यासह सर्व विश्वस्त ग्रामस्थ प्रयत्नशील आहेत. नवरात्र उत्सव काळामध्ये होणाऱ्या प्रचंड गर्दीच्या पार्श्वभूमीवर भगवती देवी मंदिराच्या गाभाऱ्यात भाविकांना प्रवेश बंदी करण्यात आली. कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टचे विश्वस्त, कोल्हार भगवतीपूरचे ग्रामस्थ यांच्या झालेल्या संयुक्तिक बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. SRB news साठी संतोष बोरुडे, कोल्हार भगवतीपूर.
कोल्हार भगवतीपूर येथील प्रसिद्ध देवस्थान माता भगवतीचे घटस्थापना या ठिकाणी झालेली आहे. सालाबादप्रमाणे कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टचे अध्यक्ष, सर्व विश्वस्त यांच्या उपस्थितीमध्ये घटस्थापना झालेली आहे. यावर्षी विविध कार्यक्रम कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्ट तसेच ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. प्रामुख्याने त्यामध्ये एक कीर्तनाचा कार्यक्रम आणि सलग 9 दिवस दुर्गा सप्तशती पाठ याचे वाचन मंदिरामध्ये होणार आहे. येणाऱ्या भाविकांना देवालय ट्रस्ट मार्फत योग्य त्या सर्व सुविधा या ठिकाणी पुरवल्या गेल्यात. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सुद्धा मोठा बंदोबस्त, सुरक्षा रक्षक या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. आजच पहिल्या दिवशी प्रचंड गर्दी आणि मोठा उत्साह लोकांमध्ये पाहायला मिळाला. संपूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी ज्योत घेऊन जाण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने काल रात्रीपासूनच येत आहेत. त्या सगळ्यांचं देवालय ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. या नवरात्र महोत्सव काळामध्ये जनता आवाज आणि कृषी भारत तसेच देवालय ट्रस्ट आणि कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी एक एक्सपो भरवण्यात आलेला आहे. त्यामध्ये कोल्हार भगवतीपूरमधील सर्व व्यापारी तसेच परिसरातील व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी त्यांचा व्यवसाय द्विगुणित व्हावा, त्याची भरभराट व्हावी हा दृष्टिकोन ठेवून त्यांना संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच त्या ठिकाणी कृषी प्रदर्शन सुद्धा आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याचे सुरुवात उद्या 23 तारखेपासून या ठिकाणी होणार आहे. पहिल्या दिवशी माननीय आपले पंजाबराव डख त्यांच्या शुभ हस्ते त्या एक्सपोचं उद्घाटन उद्या होत आहे. तरी त्या एक्सपोचा आनंद सर्व व्यापाऱ्यांनी, ग्रामस्थांनी, येणाऱ्या भाविकांनी घ्यावा अशी सर्वांना विनंती. त्या ठिकाणी कृषी तज्ज्ञ, ऊस शेती तज्ज्ञ डॉक्टर संजीव माने सुद्धा त्यांचंही व्याख्यान या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. विविध स्पर्धा, महिलांसाठी खेळ पैठणीचा, दांडिया स्पर्धा असे विविध कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. तरी सर्वांनी त्या कृषी प्रदर्शन आणि एक्सपोचा लाभ घ्यावा, त्याला भेट द्यावी अशी सर्वांना विनंती. कोणाची तक्रार असल्यास, भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास या ठिकाणी झाल्यास देवालय ट्रस्टकडे संबंधितांनी तक्रार करावी, त्याची पूर्ण मदत करण्याची व्यवस्था या ठिकाणी केली जाईल. देवालय ट्रस्ट आणि ग्रामपंचायत कोल्हार भगवतीपूरच्या वतीनं CCTV footage रेकॉर्डिंगसाठी स्पेशल युनिट या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. संपूर्ण पालखी मार्ग असेल किंवा बाजारपेठेमध्ये CCTV बसवण्यात आलेले आहे. तरी पण सर्व भाविकांना विनंती की आपले दागदागिने आपण या ठिकाणी सांभाळावेत. अनेकदा चेन स्नॅचिंगच्या आणि महिलांचे दागिने चोरण्याचे प्रकार घडत असतात, गर्दीचा गैरफायदा लोक घेत असतात. तरी सर्व भाविकांना विनंती की आपण आपल्या दागिन्यांची आणि मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी. आपल्या सर्वांना आमच्या वतीनं नवरात्राच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.